हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. सहावा श्लोक वाचत आहोत आणि या श्लोकावरची श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आता पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
अतिशय सुंदर एक कथा आहे, ती आपण वाचूया. केन उपनिषद आहे, केन, तर त्यात ही एक कथा येते की एकदा देवता आणि असुर यांमध्ये घनघोर युद्ध झालं आणि त्यामध्ये देवता विजयी झाले. आता विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी देवतांची बैठक बसली. आता या विजयाचं श्रेय कुणी घ्यावं यावर चर्चा सुरू झाली. प्रत्येक जण प्रत्येक जणाला वाटत होतं माझ्यामुळे माझ्यामुळे आपल्याला विजय मिळाला. त्यावेळी एक प्रश्न उपस्थित झाला, केन केन म्हणजे काय, कुणामुळे आपण हे युद्ध जिंकलो? प्रत्येकाला वाटत होतं माझ्या शक्तीमुळे हा विजय मिळाला आहे. इंद्र म्हणाला मी हे युद्ध घनघोरपणे केले आणि म्हणून जिंकलो. तसंच सूर्य, अग्नी, वायू सुद्धा म्हणाले. तर पूर्ण सभेमध्ये केन केन हे शब्द ऐकू येऊ लागले, कुणामुळे हे युद्ध जिंकले गेले आहेत. आणि त्याच वेळी भगवान श्रीकृष्ण एका ब्राह्मणाच्या रूपात त्या देवसभेमध्ये आले आणि त्यांनी म्हटलं, हे एक गवताचं पात आहे. त्यांनी समोर ठेवलं, सगळ्या देवतांच्या समोर मध्यभागी ठेवलं, हे गवताचं पात नष्ट करून दाखवा. वायुदेव पुढे आला, संपूर्ण शक्तीने वायू वाहू लागला, पण ते गवताचं पात टस की मस झालं नाही, तसंच राहिलं. अग्निदेव पुढे आला, त्यांनी आगीचे भडके निर्माण केले, पण ते गवताचं पात जळलं नाही. अनेक अनेक देवतांनी अनेक सारे प्रयत्न केले, मात्र कोणत्याही देवाकडून ते गवताचं पात्र पात आहे ते हलू शकलं नाही, नष्ट होऊ शकलं नाही. आता पुन्हा त्या देवसभेमध्ये आवाज येऊ लागला, केन केन, कुणाच्या शक्तीने हे असं घडलं आहे? त्यावेळी भगवंतांच्या कृपेने या सगळ्या देवता आहेत त्यांनी ब्राह्मण रूपातल्या भगवान श्रीकृष्णांना ओळखलं.
आणि हे गवताचं पातं असंच राहिलं आहे, त्यामागे भगवान श्रीकृष्ण आहेत हे त्यांना समजलं. आणि तेव्हापासून असं म्हटलं जातं की भगवंतांच्या इच्छेविना गवताचे पाते सुद्धा हलू शकत नाही. तर या केन उपनिषदात सांगितलेल्या या लीलेवरून, ही जी भगवंतांनी लीला केली आहे त्यावरून सगळ्या देवता आहेत त्या जाणू शकल्या की आपल्याला या युद्धामध्ये राक्षसांविरुद्ध हा जो विजय प्राप्त झाला आहे तो आपल्या शक्तीमुळे नाही तर भगवान श्रीकृष्णांमुळे, त्यांच्या कृपेमुळे. तर ही अतिशय सुंदर कथा आहे ज्याच्यात आपण जाणू शकतो की भगवंतांची ही कशी कार्य आहेत, अद्भुत अशी कार्य आहेत. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जसा हा वायू माझ्या इच्छेनुसार वाहतो आहे, वायूची स्थिती वायूची स्थिती आणि प्रवृत्ती हे सगळं वायूला माझ्या इच्छेने प्राप्त होतं, त्याचप्रमाणे सर्व जीव माझ्यामध्ये स्थित असल्याचे जाणून घे. माझ्या इच्छेने संकल्प शक्तीने त्या सर्व जीवांचे पालन पोषण, नियमन, नियंत्रण होत असते, पण मी या सगळ्यांपासून अप्रभावित असतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की आपल्या जीवनात बघा, जेव्हा आपण चर्चा करत असतो तर चर्चा करताना आपण विचार करतो, बोलतो, समोरचा व्यक्ती आहे ते आपलं बोलणं ऐकतो, तो त्याच्यावर विचार करतो आणि उत्तर देतो. तो बोलताना आपण विचार करत असतो काही, तो आपल्याला काही पुढचा प्रश्न विचारतो, आपण त्याचं उत्तर देतो. उत्तर देता देता आपण पण विचार करतो की मी पण ह्याला काही प्रश्न विचारेन. तर हे सगळं आहे ते किती झटपट होत असतं. तर हे सगळं कसं काय घडत असतं? कित्येकदा आपण बघतो की एकच गोष्ट आपल्या समोर दोन व्यक्ती आहेत त्यांना आपण सांगतो, एकाला ते नीट समजतं आणि दुसऱ्याला समजत नाही. तर हे सगळं कसं घडतं? तर आपण जाणू शकतो की हे सगळं आहे ते भगवंतांच्या अचिंत्य शक्तीद्वारे घडत असतं. तर <clears throat> आपण आणखीन एक उदाहरण घेऊ शकतो की गर्भोदकशायी विष्णू आहेत, त्यांनी आपल्या नाभीतून एक कमळ प्रकट केलं आणि त्यावर ब्रह्माजी प्रकट झाले. तर असे जे ब्रह्माजी प्रकट झाले, सर्वत्र अंधार आहे, काय करावं कळत नाही. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने त्यांना त प ही अक्षरे ऐकू आली आणि ब्रह्माजींनी तपस्या सुरू केली. त्यांच्या तपस्येने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाले आणि त्यांनी ब्रह्माजींना दर्शन दिलं.
ब्रह्माजींनी गोलोकधामाचं पण दर्शन घेतलं. भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्माजींना वेदांचं ज्ञान दिलं, सृष्टी निर्मिती कशी करायची हे सुद्धा ज्ञान दिलं आणि भगवंत तिथून अदृश्य झाले. पुढे ब्रह्माजींनी ज्या कमळाच्या देठातनं ते प्रकट झाले होते त्या कमळाच्या देठामध्ये चौदा भुवनांची निर्मिती केली. खाली सात पाताळ लोक, मध्यभागी अ आहे ते भूमंडल आणि वर सहा उच्च लोक, तर असे सगळे निर्माण केले, चौदा भुवन निर्मिती केली. आणि सगळे जे जीव आहेत त्यांना त्या जीवांच्या पूर्वकर्म इच्छानुसार शरीर सुद्धा प्रदान केली. सगळी सृष्टी तयार झालेली होती, मात्र क्रियाशील झाली नाही. सगळं काही स्थिर स्तब्ध होतं. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी परमात्मा रूपामध्ये या भौतिक सृष्टीतल्या प्रत्येक कणात प्रवेश केला. सर्व जीवांनी धारण केलेलं जे भौतिक शरीर होतं त्यातील हृदयात प्रवेश केला आणि तेव्हा संपूर्ण सृष्टी आहे ती चलायमान झाली, ऍक्टिव्ह झाली. तर प्रत्येक जीवाची स्थिती, तो जीव त्या शरीरात किती काळ राहणार आहे, त्याला बुद्धी किती असणार आहे, त्याची प्रवृत्ती कशी असणार आहे, त्याचा स्वभाव कसा असणार आहे, हे सगळं त्याला त्याच्या पूर्वकर्म आणि इच्छानुसार प्राप्त होतं. आणि हे सगळं भगवंतांवर अवलंबून असतं. म्हणजे भगवंत हे सगळं त्या जीवाला मिळावं याची सगळी व्यवस्था करतात. तर भगवंत त्या जीवाच्या पूर्वकर्म इच्छानुसार त्याला सर्व काही पुरवत असतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सगळ्या जीवांचं पालनपोषण नियंत्रण जरी माझ्या संकल्प शक्तीने होतं तरी मी या सगळ्यांपासून प्रभावित होत नाही, कारण मी अव्यय आहे. ही भौतिक सृष्टी, भौतिक जगत जरी भगवंतानी बनवलाय तरी भगवंत त्यामध्ये आसक्त होत नाहीत, प्रभावितही होत नाहीत. परमात्मा रूपात भगवंत जीवाने धारण केलेल्या शरीरातील हृदयात राहतात आणि तो जीव जरी भगवान श्रीकृष्णांना नाकारतो आहे, भगवंतांना शिव्या देतोय, वाईट बोलतोय, तरी भगवंत त्याच्या हृदयात राहतायत, तरी ते त्यामुळे प्रभावित होत नाहीत. भगवंत अव्यय आहेत, अलिप्त आहेत, अनासक्त आहेत. तर असे हे सगळे भगवंतांच्या अचिंत्य शक्ती आहेत, अचिंत्य कार्य आहेत.
तर आपली ही श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आपण आज इथेच विराम देऊया आणि उद्या आपण ह्याचं तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.